बसस्थानकावर महिलेचे 2,15,000 रुपयांचे सोन्याचे दागिन्यांची बॅग चोरट्यांनी केली लंपास. सिन्नर बसस्थानकावर एका महिलेची बॅग चोरट्यांनी लंपास केल्याची घटना समोर आली आहे. संध्या कपुरे या महिला बसस्थानकावर गर्दीतून प्रवास करत होत्या. त्याच दरम्यान अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत त्यांच्या बॅगेत ठेवलेले 2,15,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना घडल्याचे लक्षात येताच त्यांनी सिन्नर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्धात गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलीस CCTV footage तपासत असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणामुळे बसस्थानकावरून प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सार्वजनिक ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने अधिक उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे. सिन्नरसारख्या वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडणे हे चिंताजनक असून पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर आरोपींना पकडून कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Kanda Nagari news, Sinnar.
आज सिन्नर या ठिकाणी सिन्नर बस स्टॉपमध्ये सकाळी 10:30 वाजता आमच्या पाहुण्यांची एक 5 तोळ्याचं गंठण आणि एक 1.5 तोळ्याची नेकलेस गेलेली आहे. तर माझं एकच सांगणं आहे प्रवाशांना की या ठिकाणी बस स्टॉपला गर्दीचा फायदा जे चोर भामटे उचलत आहे त्याच्यापासून सावध राहा आणि सिन्नर पोलीस स्टेशननी 24 तास इथं प्रशासनाने त्यांचं योग्य ते काम करताच आहे, परंतु प्रवाशांचंही काम आपल्या वस्तूंची काळजी घेणं आहे. त्यामुळे कोणाला कोणत्याही कोणाची वस्तू किंवा सोनं नाणं मोबाईल जाऊ नये याची काळजी घ्यावी आणि पोलीस प्रशासन आपल्या सेवेत आहेच. धन्यवाद.